महाराष्ट्रात निवडणुका लागल्या की काही गोष्टी हमखास उगवतात घराणेशाही उमेदवारीसाठी होणारी स्पर्धा आणि गटांतील गुप्त भांडणं पण यंदा चित्र जरा वेगळं आहे कारण राज्यभर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू झाली असताना महायुतीमधील ताण फोडाफोड घराणेशाही आणि पार्श्वभागात चाललेली सत्ता टिकवण्याची धडपड हे सगळं एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा उकळायला लागलंय सिल्लोडपासून पासून वैजापूरपर्यंत कन्नड पासून पैठणपर्यंत प्रत्येक तालुक्यात वेगळं चित्र तयार होतंय आणि ह्या सगळ्याच्या मध्यभागी एक मोठा प्रश्न उभा राहतोय ही घराणेशाही फक्त स्थानिक पातळीवरील लढतीपुरती मर्यादित राहणार आहे की महायुतीच्या संपूर्ण राजकीय भवितव्याला मोठा धक्का देणारी ठरणार आहे हाच आपला आजचा विषय या विषयावर बोलण्याचं कारण म्हणजे वैजापूरमध्ये आमदार रमेश बोरनारे यांचे बंधू संजय बोरनारे यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला खरं तर संभाजीनगर जिल्ह्यातील बऱ्याच तालुक्यांमध्ये घराणेशाही काही प्रमाणात दिसत असताना वैजापूर वेगळं होतं पण तिथेही आता समीकरण बदलताना दिसते नेमकं ते काय यावरच आपण आज सविस्तर भाष्य करूयात तर नमस्कार मंडळी तुम्ही पाहता तुमच्या हक्काचं चॅनल माझा महाराष्ट्र न्यूज तर तुमचं सर्वांचं तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनल मध्ये मनापासून स्वागत आहे तर चला व्हिडिओ जाणून घेऊयात महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे ढोल वाजू लागलेत आणि त्याचबरोबर राजकीय पातळीवर कोण कोणाच्या बाजूला याची देखील प्रचंड लगबग सुरू आहे यातच सर्वात जास्त चर्चेत असलेला मुद्दा म्हणजे घराणेशाही सिल्लोडचे आमदार सत्तार यांनी आधीच आपल्या वर्तुळात घराणेशाहीचं बी पेरलं होतं कारण तब्बल तीस वर्षांपासून त्यांची सिल्लोड नगर परिषदेवर एक हाती सत्ता आहे आधी ते स्वतः नंतर बायको नंतर मुलगा असा क्रम सुरूच आहे आणि आता वैजापूरमध्ये आमदार रमेश बोरणारे यांनीही त्याच मार्गावर चालत स्वतःच्या भावाला संजय बोरणारे यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरायला लावला हा जरी एका कुटुंबाचा निर्णय वाटत असला तरी राजकीय पातळीवर त्याचे पडसाद खूप दूरवर जाऊ शकतात कारण जिथं घराणेशाही येते तिथं पक्षातील इतर पदाधिकारी नाराज होतात आणि सध्या वैजापूरमध्येही हेच दिसते नाराजी कुजबूज आणि आता पुढे काय असा प्रचंड तणाव नगरपालिका निवडणुकांचे अर्ज भरण्याच्या चौथ्या दिवशी संजय बोरणारे यांनी उमेदवारी दाखल केली आणि त्यांच्याबरोबर आमदार रमेश बोरणारे माजी आमदार चिकटगावकर उपस्थित होते याचा राजकीय अर्थ लावला तर ही उमेदवारी केवळ एका व्यक्तीची नसून बोरणारे कुटुंबाची ताकद दाखवणारी घोषणा आहे परंतु ही ताकद दाखवणं म्हणजेच पक्षातील इतर कार्यकर्त्यांना कोपऱ्यात ढकलणं ही ठरू शकतं कारण ज्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना संधी मिळावी अशी अपेक्षा आहे त्या ठिकाणी पुन्हा एकदा कुटुंबातील सदस्यच आणायचे यामुळे पक्षात मतभेद निर्माण होणं अगदी स्वाभाविक आहे कारण दहा वर्षांपासून अनेक निष्ठावंत तयारी करतायत ही सगळी धामधूम फक्त वैजापूरमध्ये नाही पैठणमध्येही उमेदवारी अर्जांची संख्या वाढली आहे नगराध्यक्ष पदासाठी एक उमेदवारी नगरसेवक पदासाठी अकरा अर्ज आले कन्नडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्वाती कोल्हे यांनी नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरला आणि नगरसेवक पदासाठी संतोष कोल्हे यांच्यासह सहा जण मैदानात उतरले फुलंब्रीसारख्या ठिकाणी एक अपक्ष उमेदवारही सोबत उतरतोय म्हणजेच सर्वच ठिकाणी आता या निवडणुका ताकदीच्या नडाक्यात जाणार आहेत आणि यातून एक गोष्ट स्पष्ट दिसते उमेदवारी मिळवण्यासाठी राजकीय कुटुंबांचा दबदबा वाढत चाललाय पण खरा ट्विस्ट इथेच येतो वैजापूरमध्ये आता शिंदे गट भाजपाला उलट फिरवायला लागलाय सिल्लोडमध्ये तर स्थानिक भाजपाचे कार्यकर्ते थेट आमदार अब्दुल सत्तारांविरोधात उभे ठाकलेत आणि वैजापूरमध्येही नेमकं तेच आमदार बोरणारे यांनी भाजपाचे काही महत्वाचे पदाधिकारी आपल्याकडे खेचून शिंदे गटात आणले म्हणजेच महायुती असली तरी जमिनीवर भाजप विरुद्ध शिंदे अशी लढत उभारली जातेय आणि हे चित्र वरिष्ठ नेतृत्वाला किती अस्वस्थ करू शकतं याची कल्पना करून बघा युतीत एकजूट दाखवायची पण प्रत्यक्षात युतीचं घर आतून फुटतंय ही परिस्थिती निवडणुकीत घातकही ठरू शकते आता जरा मोठ्या फ्रेममध्ये पाहूयात शिंदे गटानं संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्यातील निवडणुकांसाठी प्रभारी नेमलेत कन्नडच्या संजना जाधव पैठणच्या विलास भोमरे वैजापूरचे रमेश बोरणारे आणि सिल्लोडचे अब्दुल सत्तार या चौघांवर मोठी जबाबदारी टाकण्यात आली आहे याचा अर्थ शिंदेगट आता या, शिंदे या जिल्ह्यात पूर्ण ताकदीने उतरतोय पण समस्या अशी आहे की हे चार नेते सध्या स्थानिक पातळीवर भाजपासोबत सर्वात जास्त विसंवादात आहेत त्यामुळे प्रश्न निर्माण होतो ज्यांच्याकडे प्रभारी पदाची जबाबदारी आहे तेच नेते नेते पक्षातील गोंधळ वाढवत असतील तर निवडणुका कोण जिंकणार ही समस्या भाजपाच्या नजरेत नक्की असणार कारण एकीकडे भाजप स्वबळावर राज्यभरात वाढतीये तर दुसरीकडे शिंदेगड जागोजागी भाजपाचे पदाधिकारी खेचून घेतोय अशा परिस्थितीत महायुतीतील अविश्वास वाढणं अपरिहार्य आहे वरिष्ठ पातळीवर सगळं व्यवस्थित दाखवणंही जमिनीवरील वास्तव हेच सांगतं की महाराष्ट्रात महायुतीची गाडी तीन दिशांना खेचली जातीय स्थानिक निवडणुका ह्या फक्त नगराध्यक्ष पदाच्या नसतात या निवडणुका म्हणजे पुढच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांचं तापमान मोजण्याचं साधन आहे जे पक्ष इथं चांगली कामगिरी करतात ते पुढे मोठ्या निवडणुकातही गती मिळवतात त्यामुळे वैजापूर सिल्लोड पैठण कन्नड या चार जागांवरील स्थानिक संघर्ष हा उद्याच्या मोठ्या राजकारणाचा आरसा बनतो घराणेशाही फोडाफोड गटबाजी युतीतली नाराजी ह्या सर्वांचा भविष्यात प्रचंड प्रभाव पडणार आहे आणि ह्या सर्वांच्या मध्यभागी उभा राहणारा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे शिंदे गट आणि भाजप यांच्यातील ह्या वाढत्या मतभेदांचा महायुतीच्या भवितव्यावर काय परिणाम होणार महायुतीचे नेते वरून काहीही बोलत असतील तर कार्यकर्त्यांमध्ये वाढणारी बैचैनी हीच भविष्यात मोठं राजकीय वादळ घडवू शकते निवडणुकांच्या रिंगणात हीच बैचैनी नंतर बंडखोरीत बदलते आणि इतिहास सांगतो बंड झालं की महाराष्ट्राचा राजकीय चेहरा एका रात्रीत बदलतो एकंदरीत घराणेशाही फोडाफोड पदाधिकाऱ्यांची नाराजी आणि युतीतल्या त्रिकोणी संघर्षामध्ये हे स्थानिक निवडणुका खर तर महाराष्ट्राच्या पुढच्या राजकीय नकाशाचा आराखडाच ठरणार आहेत वैजापूर सिल्लोड पैठण कन्नड या चार जागांवर जे घडत आहे ते फक्त उमेदवारी नाही ते थेट महायुतीच्या अंतर्गत संघर्षाचं चित्र रंगवतंय आता बघायचं हेच की निवडणूक महायुतीला एकत्र आणणार आहे की पुन्हा एकदा महाराष्ट्रात राजकीय फटाक्यांची आतशबाजी सुरू होणार आहे पुढील काही दिवस हेच ठरवतील तुम्हाला काय वाटतं घराणेशाही उमेदवारांना